नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना केली जाते. नवरात्रीचं व्रत करून दुर्गा मातेची पूजा देखील केली जाते. घटस्थापनेला कलश स्थापना असं देखील म्हटलं जातं. तेव्हा नवरात्री उत्सवासाठी घटस्थापना कधी कराल, काय शुभ मुहूर्त आहे, चला तर मग जाणून घेऊया घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. यावेळी सोमवारी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्री उत्सवाची सांगता ही दोन ऑक्टोबर रोजी होणार आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा
बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे आणि अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे.
तसेच ज्योतिषशास्त्रानुसार घटस्थापना बावीस सप्टेंबर रोजी आहे. यावेळी द्वितीया तिथी तेवीस सप्टेंबर रोजी आहे, तर तृतीया तिथी तेवीस आणि चोवीस तारखेला असल्यामुळे एक दिवस वाढला गेलेला आहे. यावेळी नवरात्री नऊ ऐवजी दहा दिवस आलेली आहे. यंदा नवरात्रीमध्ये एक दिवस जास्तीचा आल्याने लोकांच्या मनात अष्टमीबद्दल गोंधळ निर्माण झाला आहे. यंदा अष्टमीचे व्रत मंगळवार तीस सप्टेंबर रोजी आहे, तर नवमी बुधवार एक ऑक्टोबर रोजी राहील. तसेच दोन ऑक्टोबर रोजी दसरा असल्याने या दिवशी देवीचे विसर्जन करून नवरात्रीची समाप्ती होईल. नवरात्रीत देवीची पूजा जितकी महत्त्वाची आहे तितकीच महाअष्टमी व्रत आणि त्या दिवशी होणारे कन्यापूजनही तितकेच महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार अष्टमीला नऊ मुलींची पूजा करणे आणि त्यांना जेवण घालणे अत्यंत शुभ आणि फायदेशीर मानले जाते. नवरात्रीमधील हे दहा दिवस खूप शुभ मानले जातात. माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.